महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मध्य प्रदेश सीमावर्ती शिरपूर तालुक्यातील मूर्ती उद्योगाचा डंका. गणेश उत्सवाच्या आगमनाने सजलेल्या शिरपूर तालुक्यातील मूर्ती उद्योगाने यंदा विक्रमी यश मिळवत कोट्यवधी रुपयांची उलाढाल केली आहे. महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमेलागून असलेल्या या तालुक्यातील एक भव्य कारखान्यातून तब्बल 5000हून अधिक गणपती बाप्पाच्या मूर्ती विक्रीसाठी रवाना झाल्या आहेत. या मूर्तीची खासियत म्हणजे त्यातील आकर्षकता, कल्पकता आणि दरवर्षीचा वेगळेपणा. त्यामुळे मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून ग्राहक येथे येऊन मूर्ती खरेदी करतात. शिरपूरच्या मूर्तींना मिळणारा हा प्रतिसाद आजवरचा लौकिक आणखी वाढविणारा ठरला आहे. यंदाचा ट्रेंड शंकर पार्वती स्वरूपातील गणेश मूर्ती. या कारखान्यात दरवर्षी नवनवीन डिझाईन्स तयार केल्या जातात. यंदा सर्वाधिक मागणी होती भगवान शंकर व पार्वती यांच्या रूपातील बाप्पा मूर्तीची. धार्मिक भावनांना स्पर्श करणारा हा देखणा आविष्कार ग्राहकांच्या मनाला इतका भावला की अशा मूर्तींची सर्वाधिक निर्मिती झाली. स्थानिक कारागिरांना रोजगार, कारखानदाराला विक्रमी उलाढाल आणि इतर राज्यात वाढलेला लौकिक या तिहेरी फायद्यामुळे शिरपूर तालुक्यात मूर्ती उद्योग आज राष्ट्रीय पातळीवर गाजत आहे. गणेश भक्तांची श्रद्धा आणि कारागिरांच्या हातातील कलाकुसर यांच्या संगमातून उभ्या राहिलेल्या या मूर्तींचा झंकार देशभरातील गणेश उत्सवात दिसून येणार आहे.
आमच्याकडे 7 वर्षापासून हा कारखाना इथे शिरपूर तालुक्यात चालू आहे. तर आमच्याकडे 5-6 हजार मूर्ती तयार झालेली आहे यावर्षी. त्याच्यामध्ये 1 फुटापासून तर 6 फुटापर्यंत मूर्ती. तर आता आमच्याकडे राहिलेल्या आहेत थोड्या 500-600 मूर्त्या राहिल्या आहेत. सर्व मूर्त्या ज्या विकल्या गेल्या. आमची मूर्ती जशी महाराष्ट्रामध्ये म्हणजे धुळ्या जिल्ह्यात गेली, जळगाव जिल्ह्यात गेली, त्याच्यानंतर बाहेर बाहेर गेलेली आहे, जशी म्हणजे शेंदवा, मध्य प्रदेश, गुजरात या साईडकडे आमच्या मूर्त्या तरी गेल्या आहेत. तरी आता आमच्याकडे 1 फुटापासून तर 6 फुटापर्यंत जी मूर्ती आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकाराने बनवलेली आहे. जशी मारुतीमध्ये बनवलेली आहे, भोलेबाबामध्ये, महाराजामध्ये बनवलेली आहे, तशी त्याच्यामध्ये आणखी बालाजीमध्ये एक बनलेली आहे, तिरुपती बालाजीमध्ये एक केलेली आहे. अशी वेगवेगळ्या डिझाईनच्या ज्या मूर्त्या तयार केल्या आहेत, आकर्षित मूर्ती आहे आपल्याकडे. शिरपूर तालुक्यामध्ये आपला मांडव इथे जी कारखाना आहे, इथे प्रत्येक दरवर्षी आमच्याकडे म्हणजे 5-6 हजार मूर्ती तयार होते. त्याच्यानंतर म्हणजे विकली, दरवर्षी विकली जाते, मूर्ती थांबत नाही आणि आकर्षित मूर्ती आमच्या इथे तयार होते.